जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
मयत पवार यांच्या कुटुंबियांना तीस लाख रुपयाच्या आर्थिक मदतीचे पत्र सुपूर्द. आमदार अमोल खताळ यांनी पवार व पिंजारी कुटुंबियांचे केले सांत्वन. भूमिगत गटार दुर्घटनेत मयत झालेल्या ठेकेदार आस्थापनेवरील अतुल पवार याच्या कुटुंबियांना तीस लाख रुपयांच्या आर्थिक मदतीचे पत्र आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते देण्यात आले आहे. तसेच पिंजारी यांच्या कुटुंबियांना सुद्धा शासनाच्या वतीने भरीव स्वरूपाची मदत मिळवून देणार असल्याचा विश्वास आमदार खताळ यांनी व्यक्त केला. आमदार अमोल खताळ यांनी मदिनानगर येथील जावेद पिंजारी यांच्या निवासस्थानी तर संजय गांधीनगरमधील रतन पवार यांच्या निवासस्थानी जाऊन कुटुंबियांची भेट घेत त्यांचे सांत्वन केले. Sangamner शहरातील कोल्हेवाडी रोडवरील नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलजवळ भूमिगत गटारीच्या चेंबरमधील मैला काढताना पवार याचा मृत्यू झाला. त्यांना वाचवण्यासाठी गेलेले पिंजारी यांचाही प्राण गेला. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच आमदार अमोल खताळ यांनी नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि पोलीस प्रशासनाला गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. संबंधित ठेकेदार हे एका पक्षाशी संबंधित असल्याने गुन्हा दडपण्याचा प्रयत्न झाला. आमदार खताळ यांनी दोषी असलेल्यांवर कठोर कारवाईची भूमिका घेतल्यामुळे तिघांवर गुन्हा दाखल झाला आहे. भरीव मदत मिळून तसेच पवार यास वाचविण्यास गेलेल्या रियाज जावेद पिंजारी यांच्या कुटुंबियांना सुद्धा भरीव स्वरूपाची मदत कशी देता येईल याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री शिवसेना नेते एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. त्यांच्या माध्यमातून भरीव स्वरूपात आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी आपण शासन दरबारी प्रयत्न करणार असल्याचा विश्वास आमदार खताळ यांनी व्यक्त केला. आरोपींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला आहे. आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याचे पोलीस प्रशासनास सूचना दिल्या असल्याचे आमदार अमोल खताळ यांनी सांगितले.
दोन दिवसापूर्वी Sangamner जोरवे नाका परिसरामध्ये कोल्हेवाडी रोड भूमिगत गटारीचं जे काम ठेकेदाराने अर्धवट सोडलं होतं, यामध्ये दोन दोषी जे ठेकेदार होते त्यांच्या चुकीमुळं दोन जीवांना आपला जीव गमवावा लागला. त्यानिमित्त मी आज पिंजारी जे होते त्यांच्या वडिलांची, आईची सुद्धा भेट घेतली आणि जे आपले <clears throat> Atul Pawar होते त्यांच्या आईवडिलांची भेट घेतली. त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सर्व महायुती सरकारच्या वतीने सहभागी होऊन त्या कुटुंबाला आश्वासित केलं आहे, तुमच्या सगळ्या सुखदुःखामध्ये यापुढील कालावधीमध्ये तुमचा मुलगा, तुमचा भाऊ म्हणून मी बरोबर राहील. शासनाच्या वतीने <clears throat> जी काही या संदर्भातली मदत आहे ती करण्यासाठी आम्ही बांधील होतो. कालच अधिवेशन चालू असल्यामुळे सभागृहामध्ये सुद्धा मी हा विषय घेऊन भरीव स्वरूपाची मदत कशी या कुटुंबाला करता येईल त्यासाठी प्रयत्न केला. जे अतुल पवार आहेत त्यांच्या कुटुंबाला शासनाच्या नियमामध्ये बसत असल्या जे काही आहे त्यानुसार तीस लाख रुपयाची मदत आता आपण पत्र त्यांना दिलंय. कागदपत्र पूर्तता झाल्यानंतर ती निधी त्यांना तत्काळ वर्ग करण्याबाबतच्या सूचना नगरपालिका प्रशासनाला दिल्यात. आणि ज्या अतुलला वाचवण्यासाठी पिंजारी जो युवक गेला होता त्याचंसुद्धा धाडसाचं आम्ही कौतुक करतो. एक चांगला Sangamner मध्ये हिंदू मुस्लिम भाई भाई म्हणून जी पद्धतीने काम चालतं त्याचा एक प्रत्यय महाराष्ट्राने परवा दिवशी घेतला. भरपूर जण होते तिथं, परंतु पिंजारींनी स्वतः जाऊन प्रयत्न केला, परंतु दुर्दैवाने त्याला त्यात यश मिळालं नाही आणि त्याच्यासुद्धा प्राणाची आहुती झाली. त्या कुटुंबालाही भेटून जरी तो या नियमात आता तो वाचवण्यासाठी गेला होता, त्यामुळे त्याला आर्थिक मदत करण्यासाठी काही अडचणी मला प्रशासनाने बोलून दाखवल्या, तर त्यावर सुद्धा मात करून पुढं आपण जाणार आहे. त्या कुटुंबाला सुद्धा भरीव स्वरूपाची आर्थिक मदत शासनाच्या वतीने देण्याचा माझा प्रयत्न आहे. मुंबईला गेल्यानंतर पुन्हा मी विशेष बाबमध्ये यात राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून विशेष बाबमधून या कुटुंबाला सुद्धा, पिंजारी कुटुंबाला कशी मदत करता येईल यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे. आणि या ज्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला आहे, दोन ठेकेदार आहेत, एक भूमिगत गटारीचा आणि एक गटार साफसफाईचा, त्यांच्या हलगर्जीपणामुळे निष्काळजीपणामुळे झाला असल्यामुळे त्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला आहे. आणि पोलीस प्रशासनाला कालच पालकमंत्र्यांनी असेल मी सुद्धा सूचना दिल्या आहेत, आरोपी कुठेही लपलेले असतील त्यांना तत्काळ अटक करा म्हणून. जर त्यांना अटक झाली नाही तर उद्या कायदा सुव्यवस्थेचा काही प्रश्न निर्माण होऊ शकतो, याची कल्पना सुद्धा मी पोलीस प्रशासनाला दिलेली आहे. त्यामुळं मला खात्री आहे, पोलिसांशी मी बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं पथक दोन पथक पाठवलेले आहेत आरोपींच्या शोधासाठी, काही ठिकाणी जाऊन आले, परंतु आरोपी जागा बदलताय, आरोपी जास्त लांब पळणार नाही, त्यांना अटक होईल याची मला खात्री आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.